आज साईदर्शन डोर्स या दालनाच्या भव्य शुभारंभासाठी मंचावर उपस्थित आत्ताच ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते जिल्हा परिषदचे अध्य सदस्य जालूभाऊ वाकचौरे, त्याचबरोबर अगस्ती सहकारी कारखान्याचे विद्यमान संचालक पांडेसाहेब, माझ्यासोबत आलेले सुरेशरावजी गडाख, त्याचबरोबर विकासजी बंगाळ, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर व या दोन्ही विकासला आणि विशालला शुभेच्छा द्यायला आलेले सर्व त्यांचे सहकारी. खरं तर जालूभाऊनी जसं सांगितलं, विशाल आणि विकास दोन्हीही मुलं अगदी कष्ट करून त्यांच्या व्यवसायात पुढं जात आहेत. पहिलं माझ्या मते आपल्या साई दर्शनाचं दुकान देवठाण रोडला पहिलं दुकान आपलं होतं. त्यानंतर कोतुळमध्ये मधल्या काळामध्ये विकासनी लॅमिनेटचं दुकान काहीतरी तिथं सुरू केलेलं आहे आणि असं भव्य असा अकोल्या संगमनेर रोडला आता डोर्सचं दुकान इथं ओपन होतं आहे. खरं तर जालूभाऊ काळाची गरज आहे का नवीन नवीन दरवाजांमध्ये कसे आता हॉटेल व्यवसायामध्ये मी असल्यामुळं अनेक प्रकारचे दरवाजे लागतात. स्वस्तात स्वस्त लॅमिनेट येतं, त्याच्यानंतर आपण काय दुसरं कोणता प्रकार असतो, ग्लास कोटिंग, अनेक प्रकार त्याच्यामध्ये येतात. परत त्याच्यामध्ये सागवानी दरवाजा असेल. आज काळाची गरज आहे आणि विशाल असेल या धंद्यामध्ये पुढं जातोय. खरं तर अभिमानाची गोष्ट आहे विशाल आमच्यासाठी का तरुण असा युवक अकोल्यामध्ये इतकं मोठं व्यवसाय उभं करतोय. खरं तर युवकांनी शेतीकडंच नव्हे जालूभाऊ, पण व्यवसायाकडं पण लक्ष दिलं पाहिजे. नाही तर मधल्या काळीमध्ये आपले सगळे पोरं फक्त शेतीकडंच वळत होते. नोकऱ्यांची परिस्थिती आपल्याला माहिती कशी आहे. परंतु मी विशालला एकच गोष्ट सांगू इच्छितो, धंदा करताना असा करावा का लोकांना सुविधा जास्तीत जास्त कशा मिळतील. आता तू हार्डवेअरचंही मला दिसतंय इथं तू हार्डवेअर ठेवतोय, परंतु याच्यामध्ये आजकाल जी नवीन टेक्नॉलॉजी आली आहे, काही लॉक्स वगैरे असतात, आज काळाची गरज आहे. दरवाजाला लोक आजकाल मोबाईलवरनं लॉक ऑपरेट करतात. आपण जर एखादं आणलं, एखादं सॅम्पल आणलं, लोकांना आवडायला लागलं तर निश्चित अतुल भाऊनी वापरलं तर उद्या प्र परीक्षित म्हणाल मी ते वापरतो. असे वेगवेगळे प्रकार आपल्याला तालुक्यामध्ये आणावं लागतील, जेणेकरून आपल्या लोकांनाही जी काही सुविधा आहे. आजकाल मोबाईलवरही कोड येतात वगैरे, अनेक गोष्टी आहेत, दर डोर लॉक वगैरे. आता तू डोरमध्ये मोठ्या याच्यामध्ये जातोय आणि चांगले असे दरवाजे आमच्या अकोल्याच्या सर्व लोकांना तू बनवून दे, एवढीच मी तुला शुभेच्छा देतो. सुंदर असं आणि माझ्या भांगरे कुटुंबाच्या वतीने तुला मी शुभेच्छा देतो. आणि तुला कुठेही व्यवसायामध्ये अडचण आली किंवा काही मार्गदर्शन लागलं तिथं मी असेलच. आणि पांडेसाहेब, माझी एवढीच इच्छा आहे का मुलांनी व्यवसाय जास्त केले पाहिजे, कारण की आता नोकऱ्या शाश्वत राहिलेल्या नाही आहेत. आज जालूभाऊ नोक व्यवसाय करताना थोडीशी आर्थिक अडचण येते आपल्या मुलांना, परंतु जर आपण जिद्दीने पुढे गेलो तर शंभर टक्के त्याच्यामध्ये यशस्वी आपण होऊ शकतो. जसं आपण जालूभाऊ म्हणतो, वरच्या परिसरामध्ये पर्यटन वाढू शकतो, खालच्या याच्यामध्ये व्यवसाय वाढू शकतो. नुसतं आपलं हार्डवेअरच नव्हे तर ॲग्रो बेस्ड इंडस्ट्रीज आपलं आता काळाची गरज आहे, आपण वाढवलं पाहिजे.
आत्ताच सकाळी मी हिवरगावला गेलो होतो पांडेसाहेब, आणि तिथं एका दुकानाचं उद्घाटन केलं. फर्टिलायझर कंपनी होती, परंतु आता त्यांनी फर्टिलायझरमध्ये ऑर्गॅनिक फर्टिलायझर आणले त्यातून. कारण की आपण बघतोय आपले शेतकरी फर्टिलायझर वापरतात, पेस्टिसाईड वापरतात, परंतु ते हानिकारक असतात. परंतु तो व्यक्ती बनवणारा म्हणतो का हे औषध पिलं तरी काहीच होणार नाही माणसाला. म्हटलं ही वेळ येऊन देऊ नका, तुमच्यावर आम्ही विश्वास ठेवतो का हे ऑर्गॅनिक औषधं त्याच्यावर आमची शेती चांगली होईल. परंतु विकासही देखील चांगलं काम करतोय. आता विकासनी त्याचा फ्लेक्सचं मोठा व्यवसाय सुरू केला आहे. दोन्ही भावांना मी एकच विनंती करतो, गुन्ह्या गोविंदाने तुम्ही राहा, व्यवसाय नक्की तुम्हाला यशस्वी तुम्ही पुढं जाशाल. आणि व्यवसायामध्ये डायव्हर्सिफिकेशन कसं करायचं, विशाल एकच गोष्ट कल्पना देतो, आज तू जे काय आणलंय उद्या सहा महिन्यामध्ये दुसरं काहीतरी वेगळं आणल. त्यामुळं दर सहा महिन्याला आपल्याला मार्केटमध्ये काय येतं आपल्याला अपडेटेड राहायला लागेल आणि त्या मार्केटच्या नुसार गरजेनुसार आपल्याला स्वतःला सुधरून घ्यावं लागेल. पुन्हा एकदा तुम्हाला दोघांना मी शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला बोलवलं आणि आमचा मान सन्मान केला, मी तुमचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.